कशी जपायची? आज दुष्काळाची पूर्ण अगदी गडद छाया आहे आणि असं असताना सुद्धा ह्याच्यावर विचार होत नाही. अक्षरशः आज फेब्रुवारी महिन्यामध्ये जर ही अवस्था असेल तर पुढच्या येणाऱ्या काळामध्ये काय अवस्था असेल? त्यासाठी पाण्याचं नियोजन तातडीनं केलं पाहिजे आणि बाकी चाऱ्याच्या नियोजनासाठी प्रशासनानं तातडीनं कडक भूमिका घेऊन घरटी अगदी लोकांना जास्तीत जास्त घरापर्यंत चारा कसा पोहोचेल ह्याची व्यवस्था करणं गरजेचं आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये पुढे त्यांनी काय पाठपुरावा केलाय आणि करणार हे लवकर जनतेच्या पुढे आलं पाहिजे आणि तरच, नाही तर जनता रस्त्यावर आल्याशिवाय गप्प बसणार नाही.
त्याच्यानंतर युवा नेते सूर्यभान दादा जाधव आहेत. सूर्यभान दादा, तुम्ही पंतप्रधान कार्यालयाकडे काय मागणी करणार आहे?
खरं तर खटाव आणि माण तालुका हा दुष्काळाच्या पडसादामध्ये अतिशय अनेक वर्षांपासून, स्वातंत्र्यानंतर इतकी वर्ष झाले, आज 75 वर्षानंतर देखील पाण्यासारख्या बेसिक मागणीवर आज इथली जनता जर उठाव करत